Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या भारतीय संस्कृतीत पाय पडणं म्हणजे आदर आणि आशीर्वाद घेणं. सामान्यतः वडीलधाऱ्या व्यक्ती, गुरु किंवा ज्यांचा आपण आदर करतो अशा व्यक्तींच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतले जातात. पण काही व्यक्ती असे असतात ज्यांचे पाय पडणं आपल्यासाठी अपशकुन ठरू शकतं. ते व्यक्ती कोणते आहेत आणि का टाळावं त्यांचे पाय पडणं? चला तर मग आज जाणून घेऊया याचं शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारण. यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आपल्या भारतीय संस्कृतीत पाय पडणं म्हणजे त्या व्यक्तीच्या पवित्र ऊर्जेचा आशीर्वाद मिळवणं. पण ती व्यक्ती जर नकारात्मक ऊर्जेने भरलेली असेल तर तो प्रभाव आपल्यावरही पडतो. म्हणूनच धर्मग्रंथात काही स्त्रियांचे किंवा व्यक्तींचे पाय पडू नये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. अशा नकारात्मक ऊर्जेच्या व्यक्तींचे पाय पडले तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि घरात सतत कटकटी चालू होतात. चला तर मग जाणून घेऊया अशा या चार प्रकारचे व्यक्ती ज्यांचे अजिबात पाय पडू नये. दुष्ट विचार असलेले व्यक्ती, जे नेहमी इतरांचा अपकार करतात, इतरांना अपशब्द बोलतात, ज्यांची वाणी सतत क्रूर शब्दांनी भरलेली असते, जे नेहमी इतरांशी बोलताना कठोर शब्द किंवा अपशब्द वापरतात, इतरांची निंदा करतात, अशा व्यक्तींचे अजिबात पाय पडू नये. परपुरुष किंवा परस्त्री आकर्षण असलेले व्यक्ती, ज्या व्यक्तीला आपला पती किंवा पत्नी सोडून इतर व्यक्तीचे आकर्षण असते अशा व्यक्तीचे पाय पडल्याने आपल्याला पाप लागते. धर्मग्रंथानुसार अशा ऊर्जेचा प्रसार नकारात्मक असतो. ईर्ष्या आणि मत्सराने भरलेले व्यक्ती, ज्या स्त्रिया किंवा पुरुष इतरांचं सुख पाहून किंवा इतर व्यक्तींचं चांगलं होताना बघून त्यांच्या यशावर जळतात अशा व्यक्तींचे अजिबात पाय पडू नये, कारण त्यांच्या मनात आणि शरीरात नकारात्मक ऊर्जा वावरत असते. अतिशाप देणारे स्त्रिया किंवा व्यक्ती, जे व्यक्ती इतर लोकांना विनाकारण श्राप देतात अशा लोकांचे अजिबात पाय पडू नये, कारण त्यांच्या शब्दांना नकारात्मक शक्ती असते. शास्त्र सांगतं की प्रत्येक माणसाच्या शरीरातून ऊर्जा तरंग ऊर्जित होतात. ज्यांचे विचार, कृती आणि वर्तन अशुद्ध असतं त्यांची ऊर्जा दूषित होते. जर आपण त्यांच्या पायाला स्पर्श केला तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे हस्तांतरित होते आणि जीवनात अडथळे, वाद, मानसिक अशांती वाढते. आशीर्वाद फक्त त्याच व्यक्तीकडून घ्यावा ज्यांच्या जीवनात पवित्रता, प्रेम, प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता आहे, कारण अशा व्यक्तींचाच आशीर्वाद आपल्या आयुष्याला आयुष्यमान करतो. आदर हा सर्वांसाठी असतो, पण पाय फक्त त्याच व्यक्तींचे पडावेत जे खरोखरच आदरणीय आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.